नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदाचा हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, उद्या 23 मे वार आहे गुरुवार. या दिवशी आलेली आहे बुद्ध पौर्णिमा. बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीची पूजा केली जाते आणि या दिवशी चंद्रदेवाची अर्घ्य देऊन पूजा केली जाते आणि या दिवशी सत्यनारायणची पूजा केली जाते. हा जो दिवस आहे हा श्री हरिविष्णू यांना समर्पित असतो. या दिवशी गौतम बुद्ध यांचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. आजच्या व्हिडिओमध्ये असा एक उपाय तुम्हाला सांगणार आहे. आज संध्याकाळी म्हणजेच पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी आपल्याला या ठिकाणी असा एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होईल व त्याचबरोबर आपल्या घरातील ज्या आर्थिक समस्या आहेत त्या सुद्धा दूर होतील. घरातील पितृदोष आणि सात पिढ्याचे दारिद्र्य हे सुद्धा कमी होईल. असा हा उपाय तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, बुद्ध पौर्णिमा अतिशय शुभ मानली जाते. हा जो दिवस आहे अत्यंत पवित्र दिवस मानला गेलेला आहे. उदय तिथीनुसार 23 मेला सत्यनारायण देवाची पूजा मांडावी. तर पहा, वास्तुशास्त्रात आपण माता लक्ष्मीची पूजा करत असतो आणि माता लक्ष्मी देवीला तुपाचा दिवा लावत असतो. असं म्हटलं गेलेलं आहे की प्राचीन काळामध्ये देवघरामध्ये रोज दिवा लावल्याशिवाय कोणतीही पूजा शुभ कार्य पूर्ण होत नाही. असं म्हटलं गेलेलं आहे की घरात किंवा मंदिरात कोणतीही धार्मिक कार्य करण्यापूर्वी देवताच्या समोर दिवा लावला जातो. हिंदू धर्मामध्ये दिवा लावल्याचे अनेक फायदे सांगितलेले आहेत. घराच्या मुख्य दारावर आणि घरातील देवाघरात रोज दिवा लावणे अतिशय शुभ मानले जाते. यामुळे घरामध्ये आपल्या सकारात्मक लहरी ज्या आहेत त्या घरामध्ये प्रवेश करत असतात आणि आपल्या घरातील जे वातावरण आहे ते शुद्ध व्हायला लागते. त्यामुळे घरातील नकारात्मकता निघून जाते आणि कुटुंबातील सदस्यांमध्ये प्रेमाची भावना वाढत असते. अनेक घरामध्ये शक्यतो तेलाचा दिवा लावला जातो. पूजेच्या वेळी तुपाचा की तेलाचा दिवा लावावा याविषयी अत्यंत महत्त्वाची माहिती तुम्हाला सांगणार आहे. तर पहा, दिवा लावल्यामुळे आपल्या घरामध्ये देवी देवताच्या पूजेपासून हवन, पठण किंवा कोणत्याही शुभ कार्यक्रमापर्यंत दिवा लावणे शुभ मानले जाते. दिवा लावल्याने जीवनातील अंधार दूर होतो आणि घरामध्ये सकारात्मक लहरी ज्या आहे ते निर्माण होत असतात. वास्तुशास्त्रामध्ये असं म्हटलं गेलेलं आहे की दिवा लावल्याने जीवनातील संकट संपत असतात. यासोबतच वास्तुशास्त्रात असे म्हटले जाते की दिवा लावल्याने वास्तुदोष दूर होत असतो. म्हणून आपल्याला संध्याकाळी म्हणजेच वैशाख पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी आपल्याला असा एक दिवा लावायचा आहे. हा दिवा कुठे लावायचा आहे, कसा लावायचा आहे ते आपण पाहणार आहोत.
व्हिडिओमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्याला 12 वाजता जेव्हा बुद्ध पौर्णिमा आहे तर रात्री 12 वाजता आपल्याला हा दिवा उंबरठ्यावर एक तुपाचा दिवा लावायचा आहे. हा चंद्रासाठी लावायचा आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जे वातावरण आहे ते शुद्ध होण्याकरिता लावायचं आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये आईचे आणि मुलाचे जर वाद होत असेल तर तुम्ही जो चंद्राचा मंत्र आहे अर्घ देत असताना हा चंद्राचा मंत्र नक्की म्हणावा. तर पहा, यामुळे मुलाचे आणि आईचे जे वाद आहेत ते कमी व्हायला लागतात. चला तर जाणून घेऊया उपाय कसा करायचा आहे. तर पहा, तुम्हाला एक दिवा साधा किंवा एखादे जी मातीची पंती आहे तशा दिवा तुम्हाला घ्यायचा आहे. तुम्ही चांदीचा घेऊ शकता किंवा सोन्याचा दिवा घेऊ शकता. जशा पद्धतीने तुम्हाला दिवा घ्यायचा आहे त्या पद्धतीने दिवा तुम्ही घेऊ शकता. तर पहा, दिवा घेत असताना स्वच्छ असावा, कुठेही तुटलेला नसावा किंवा वाकडा तिकडा नसावा, अतिशय असा चांगल्या पद्धतीचा असावा, अशाच पद्धतीचा असावा ज्यामुळे तुम्हाला योग्य ते फळ मिळेल. स्वच्छ जे दिवा आहे तो धुवून घेतल्यानंतर त्यामध्ये तुम्हाला दुहेरी अशी वात लावायची आहे. त्यामध्ये तूप टाकायचं आहे आणि त्यानंतर हा जो दिवा आहे हा दिवा तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटवर तुम्हाला हळदी कुंकाच्या साहाय्याने तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. त्यानंतर अक्षता टाकायच्या आहेत आणि त्यानंतर तुम्हाला यावर सर्वात प्रथम सर्वात महत्त्वाचं म्हणजे खडीमीठ हे माता लक्ष्मीला आकर्षित करत असते. म्हणून तुम्हाला या दिवशी प्लेटमध्ये जी नकारात्मकता दूर करण्यासाठी किंवा आपल्या घरातील वास्तुदोष दूर करण्यासाठी खडीमीठ इथे तुम्हाला प्लेटमध्ये घ्यायचे आहेत. आणि हा जो दिवा आहे हा दिवा तुम्हाला मिठावर लावायचा आहे. म्हणजे खडीमीठ ज्या प्लेटमध्ये ठेवलेले आहे त्या खडीमिठावर तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर तुपाच्या दिव्यामध्ये 2 लवंग टाकायचे आहेत, 2 वेलची टाकायचे आहेत आणि त्यानंतर हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला माता लक्ष्मीची आरती म्हणायची आहे. त्याचबरोबर श्री हरी विष्णू यांचा मंत्र म्हणायचा आहे. तुम्हाला जो सोपा मंत्र वाटत असेल तर एक जपमाळ नक्की करावा. श्री महालक्ष्मी देवे नमः या मंत्राचा एक जपमाळ करायचा आहे. व त्यानंतर जे महालक्ष्मी अष्टकम आहे, छोटं आहे तर हे तुम्हाला जे पुस्तक आहे माता लक्ष्मीचं, शुक्रवारची जी आपण पोथी वाचत असतो किंवा गुरुवारची पोथी वाचत असतो त्यामध्ये महालक्ष्मीचं अष्टकम लिहिलेलं आहे. तर त्या 5 किंवा 6 ओळीचंच आहे, छोटं आहे. तर हे 3 वेळा पठण नक्की करावे. यामुळे तुमच्या घरामध्ये कधीही पैसा कमी पडत नाही, जे नकारात्मक दोष आहे ते कमी व्हायला लागतात आणि लक्ष्मी माता तुमच्या घराकडे आकर्षित करत असते.
त्यामुळे तुम्ही कोणतीही पौर्णिमा आल्यानंतर आवर्जून माता लक्ष्मीची आरती करावी आणि त्याचबरोबर श्री हरिविष्णू यांचं मंत्र म्हणावा आणि आरती नक्की करावी. आणि नैवेद्यामध्ये पहा, तुम्हाला इथे खीर अर्पण करायची आहे महालक्ष्मीला आणि सत्यनारायण देवाची पूजा मांडायची आहे. आणि खीरीचा प्रसाद जेव्हा तुम्ही नैवेद्य अर्पण करत असता त्यावेळेस नैवेद्यामध्ये तुळशीचं पाल जे आहे ते आवर्जून टाकावे, ज्यामुळे श्री हरिविष्णू हे प्रसाद आहे तो ग्रहण करतील. अशा पद्धतीचा हा उपाय साधा सोपा उपाय आहे, हा नक्की करून पहा. असा एक दिवा तुम्हाला तुमच्या घरातील जो वास्तुदोष आहे तो दूर करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा दिवा मानला जातो, म्हणून तुम्ही हा उपाय नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.